नमस्कार मित्रांनो, ज्या महिलांचे पती नाही आहेत, वडिल नाही आहेत, अशा महिलांची जी लाडकी बहीण योजनेची kyc आहेत ती कशी करायची त्याची माहिती या व्हिडिओमध्ये आपण सांगणार आहोत. बघा, अशा महिलांसाठी दोन मार्ग आहेत. आता हे दोन मार्ग कसे आहेत आणि कशा पद्धतीनं तुम्हाला kyc पूर्ण करता येईल त्याबाबत या व्हिडिओमध्ये आपण समजून घेणार आहोत. त्यामुळं हा महत्त्वाचा व्हिडिओ आहे. तुमच्या सर्व नातेवाईकांना हा व्हिडिओ शेअर करा आणि तुमच्या ओळखीचं जर कोणी असं असेल की ज्यांची kyc अजून बाकी असेल तर त्यांना देखील सांगा अशा महिलांनी kyc कशी करायची. बघा, सगळ्यात अगोदर ज्यावेळेस इथं तुम्ही बघू शकता की लाडकी बहीण योजनेची जी kyc सुरू झाली होती ती अठरा सप्टेंबरला हा जी आर आला होता आणि त्यामध्ये सांगितलं होतं की ज्या काही लाभार्थी महिला आहेत त्या सगळ्यांनी kyc करा आणि kyc करण्यासाठी महिलेचा आधार नंबर आणि महिलेच्या पतीचा आणि वडिलाचा आधार अशा दोन्हीपैकी कोणाचा तरी एकाचा आधार कार्ड नंबर तुम्हाला मागितलेला आहे आणि असं करून तुम्हाला kyc पूर्ण करायची आहे. आणि याबाबत आता kyc करण्याची जी शेवटची तारीख आहे ती सुद्धा जवळ आलेली आहे आणि जर ही के वाय सीची तारीख निघून गेली तर ह्या ज्या काही महिला उरलेल्या आहेत त्यांची kyc पूर्ण होईल की नाही हा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतो. त्यामुळं लाडक्या बहिणींना यासाठी काय उपाय करायचा आहे आणि लाडक्या बहिणींनी kyc कशी पूर्ण करावी याबाबत शासनाकडून काही परिपत्रक किंवा मार्गदर्शन येण्याची आवश्यकता आहे. परंतु आज आपण पाच नोव्हेंबर आहे, पाच नोव्हेंबरपर्यंत सुद्धा आतापर्यंत अजून कुठलंही अपडेट किंवा शासनाकडून एखादं परिपत्रक किंवा शासनाचा एखादा जी आर यांच्या बाबतीत आलेला नाही की या महिलांनी kyc कशी करावी. स्वतः आपल्या महिला व बाल विकास विभागाच्या ज्या मंत्री आहेत आदिती तटकरे त्यांनी सुद्धा याबाबत काय म्हटलेलं आहे ते बघा. बघा, आपल्या महिला व बाल विकास विभागाच्या ज्या मंत्री आहेत आदिती तटकरे त्यांनी याच ठिकाणी काय सांगितलेलं आहे की जो ऑक्टोबरचा हप्ता आहे तो महिलांच्या खात्यात आजपासून क्रेडिट करण्यात आलेला आहे. काल काही महिलांच्या खात्यात पैसे आले, परंतु या ठिकाणी एक महत्त्वाची गोष्ट यांनी सांगितलेली आहे की अठरा नोव्हेंबर, बघा तुम्ही या ठिकाणी बघू शकता अठरा नोव्हेंबरच्या आधी kyc करा असं हे म्हणतायत. आणि हे कोणी सांगितलेलं आहे? स्वतः आदिती तटकरे यांनी सांगितलेलं आहे की अठरा नोव्हेंबरपर्यंत kyc करा. मग जर अठरा नोव्हेंबरपर्यंत आपल्याला kyc करायची असेल तर ज्या महिला राहिल्या, आणि या ट्विटच्या खालीच खूप लोकांनी प्रश्न विचारलेले आहेत. आपण दरवेळी लाडकी बहीण योजनेचा व्हिडिओ बनवतो आणि त्याच्या कमेंटमध्ये सुद्धा असे खूप प्रश्न आहेत. सगळे प्रश्न असेच आहेत की लाडक्या बहिणींचे ज्या महिलांचे पती नाही आहेत, वडिल नाहीत, त्यांनी kyc कशी करायची हा प्रश्न प्रत्येक व्हिडिओच्या कमेंटमध्ये आपण बघतोय आणि आता त्याची उत्तरं मी इथं देण्याचा प्रयत्न करणार आहे. आता बघा, हे जे लाडकी बहीण योजनेचं जे ट्विट आहे आदिती तटकरे यांच्या ट्विटच्या खालीच खूप लोकांनी प्रश्न विचारलेले आहेत, कमेंट केलेले आहेत की ताई तुम्ही सांगा आम्ही kyc कशी करायची. आता काही लोकांचे kyc होत नाही तर ते साईटचा प्रॉब्लेम असेल, परंतु या ठिकाणी बघा इथं विचारलेलं आहे आता यांनी, आदरणीय ताई साहेब, ज्या महिलांचे पतीचे किंवा वडिलाचे आधार कार्ड उपलब्ध नाही किंवा ज्यांना वडिल किंवा पती नाही त्यांनी kyc कसं करायचं, आणि याबाबतचं जे उत्तर आहे ते आदितीताई तटकरे यांनी द्यायला हवं. कारण बघा, दरवेळेस तर या ठिकाणी यांनी मोठमोठ्या अक्षरात सांगितलंय की kyc करा, kyc करा, आणि याबाबत यांनी हे आपल्या आपल्या ज्या महिला व बालविकास विभागाच्या मंत्री आहेत आदिती तटकरे यांनी याचं उत्तर द्यायला हवं. परंतु त्यांनी सध्या या कुठल्याही कमेंटवर ब्रसुद्धा काढायला तयार नाही. मूग गिळून गप बसल्यासारखं फक्त ट्विट करतात ते आणि अठरा नोव्हेंबरपर्यंत kyc पूर्ण करा म्हणतात. परंतु विधवा महिलांनी kyc कशी करायची ते सांगा ना, तर ही सांगायची जबाबदारी यांची होती, परंतु त्यांनी अजूनपर्यंत कुठलाही निर्णय या ठिकाणी दिलेला नाहीये. त्यामुळं आता मी तुम्हाला या ठिकाणी उपाय सांगणार आहे की kyc कशी करायची अशा महिलांनी. बघा, पहिला तो जो पहिला मार्ग आहे तो तो असा आहे की बघा, आता kyc करण्यासाठी अठरा नोव्हेंबरपर्यंतची तारीख आहे, तुम्ही अजून दहा पंधरा तारखेपर्यंत वाट बघू शकता, ज्यासाठी तुम्हाला जर शासनाकडून काही अपडेट आलं किंवा काही परिपत्रक आलं की विधवा महिला आहेत तर तुम्ही अशा पद्धतीने kyc करा, किंवा फक्त तुमचा आधार नंबर टाकला तरी kyc होईल, अशा पद्धतीचं जर काही अपडेट आलं तर त्याची माहिती आपण देऊच. परंतु जर ते दहा पंधरा तारखेपर्यंत आलं नाही किंवा अठरा तारखेपर्यंत सुद्धा काही अपडेट आलं नाही तर मग काय करायचं? कारण जर kyc केली नाही तर तुमच्या म्हणण्यानुसार त्या महिला अपात्र होतील. आणि अठरा नोव्हेंबरच्या नंतर बघा, आता ऑक्टोबरचा हप्ता आलेला आहे, पण तिथून पुढचे हप्ते मिळण्यासाठी जर ह्या महिला अपात्र झाल्या तर त्यांचं काय करायचं? तर त्यासाठी एक मी सोपा उपाय तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे, तो असा की एक तर तुम्ही पंधरा तारखेपर्यंत वाट बघा, पंधरा तारखेपर्यंत जर तुमची यासाठी काही अपडेट आलं नाही तर तरी तीन दिवस उरतात, त्या तीन दिवसामध्ये तुम्ही kyc पूर्ण करून घ्या. पण होऊ काय शकतं की त्या तीन दिवसामध्ये साईट चालते न चालते, त्यामुळे तुम्ही दहा बारा तारखेपर्यंत वाट बघा. बारा तारखेच्या नंतर तुम्ही kyc कशी करायची ते मी सांगतो. आता kyc करण्यासाठी वडील किंवा पती नसतील तर मग करायचं काय, तुमच्या कुटुंबामध्ये इतर जे काही नातेवाईक असतील त्या नातेवाईकांचं आधार कार्ड घ्यायचं. आता नातेवाईक कोणतं नातेवाईक घ्यायचं ते समजून घ्या, कारण ज्या नातेवाईकाचं तुम्ही आधार कार्ड घेणार आहे त्या नातेवाईकाच्या कुटुंबामध्ये अजून एखादी लाभार्थी महिला नसली पाहिजे. अशा नातेवाईकाचं आधार कार्ड घ्यायचं की ज्याच्या कुटुंबामध्ये दुसरी महिला अजून लाभार्थी नाही आहे. मग अशा माणसाचं आधार कार्ड घेऊन तुम्ही तुमची kyc पूर्ण करू शकतात. परंतु अजून तुम्ही वाट बघा, दहा बारा तारखेपर्यंत वाट बघा, पंधरा तारखेपर्यंत सुद्धा तुम्ही वाट बघू शकता. जर नाही अपडेट आलं तर शेवटी या मार्गाने तुम्ही kyc पूर्ण करू शकता. परंतु हा जो मार्ग आहे तो योग्य नाही हे सुद्धा मी सांगतो, कारण शासनानं याबाबत स्पष्ट निर्देश द्यायला हवे होते, परंतु त्यांनी ते अजून दिलेले नाही. आणि आज आपण व्हिडिओ बनवतो तो आहे पाच नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. तुम्ही अजून वाट बघू शकता आणि त्यानंतर जर काही उपाय यावर सापडला किंवा काही अपडेट आलं तर त्याची माहिती आपण चॅनलच्या माध्यमातून देणारच आहोत. परंतु जर नाही काही अपडेट आलं तर तुम्ही या पद्धतीने kyc करू शकता. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून सांगा आणि अशाच महत्त्वाच्या व्हिडिओसाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.